अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आंबेवाडी पंचायत समिती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय संभाजी मांडलुस्कर यांची रोखठोक मुलाखत.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होताच सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे, ती म्हणजे आपले वर्चस्व निर्माण करण्याची आणि सत्ता स्थापन करण्याची. आपल्यासोबत आहेत आंबेवाडी पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे संजयजी मांडलुस्कर आहेत. त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. स्वराज दर्शनमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. तुम्ही जो आता प्रचार करत आहात, तुम्हाला मतदारांचा कसा प्रतिसाद मिळत आहे?
प्रथम मी आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि आपल्या रायगड जिल्ह्याचे खासदार माननीय सुनील तटकरे साहेब, मंत्री महोदया माननीय आदित्य तटकरे, अनिकेतभाई तटकरे यांचं मी आभार मानतो की माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील सामान्य माणसाला त्यांनी निवडणुकीसाठी माझी निवड केलेली आहे. आणि प्रतिसाद बोललात तर आम्हाला तटकरे साहेबांनी सांगितलेलंच आहे की ही जी निवडणूक आहे तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढा आणि तटकरे साहेब आहेतच, विकास करतच आहेत, परंतु जास्तीत जास्त प्रमाणात विकास या भागाचा होत आहे आणि आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवीत असल्यामुळं आम्हाला मतदारांचा भरघोस असा पाठिंबा आहे.
आपल्या पंचायत समितीमध्ये कचऱ्याचा जो प्रश्न आहे, त्यामुळे कचरा रस्त्यावर कुठेही टाकतो, यावर तुम्ही काय करणार?
आता तुम्ही चांगला मुद्दा मांडलात. आता आम्ही दोन्ही उमेदवार सुशिक्षित आहोत. आता सांगायचं झालं तर निधी मॅडम ह्या एक शिक्षिका आहेत, मी शैक्षणिक पेशाने कम्प्युटर इंजिनियर आहे. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य एवढा आहे की सुशिक्षित उमेदवार ज्यावेळेस लोक निवडून देतात तेव्हा प्राथमिक प्रश्न जे सुशिक्षित उमेदवाराला पडलेले आहेत ते प्रश्न सोडवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आता तुम्ही जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की कचऱ्याची विल्हेवाट, आता आपल्याकडं कचरा उचलला जातो परंतु डम्पिंग ग्राउंडचा अभाव असल्यामुळं आपल्याला कचरा टाकण्यासाठी जागा नाही. परंतु मी सर्वांना आवर्जून सांगतो की मी पुई ग्रामपंचायतीची माझी मिसेस सरपंच आहे, तर आमच्या गावामध्ये एक शासकीय जागा आहे, त्या शासकीय जागेचा मी माननीय तटकरे साहेब असतील, आदिताई तटकरे असतील, अनिकेतभाई तटकरे असतील यांच्या सहकार्याने डम्पिंग ग्राउंडसाठी जागा मिळवण्यासाठी मी प्रयत्न केलेले आहेत आणि आपली फाईल मंत्रालयापर्यंत पोहोचलेली आहे. येत्या काही दिवसातच आपल्याला ते डम्पिंग ग्राउंडची आपली जी समस्या आहे ती दूर होणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य आणि ह्या आपल्या सगळ्या पंचक्रोशीतील जी कचऱ्याची समस्या आहे ती 100% दूर होणार आहे.
आपल्या पंचायत समितीमध्ये अदानीचे जे मीटर लागलेत त्या वाजवी बिल येतोय, यावर सामान्य माणसाला परवडत नाहीये, त्याच्यासाठी तुम्ही काय पाऊल उचलणार?
आता ती तर समस्या सगळ्यांचीच आहे की वीज बिल हा ग्राहकांना भरघोस प्रमाणे यायला लागलेला आहे, परंतु जे काही शासनाचे नियम आहेत, जे काही शासनाने त्यांना ठेका दिलेला आहे, ते शासनाने ठेका दिल्यामुळे ते सर्वतोपरी मीटर लावण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु त्याच्यामध्ये जे ग्राहकाला काही अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी नक्की आम्ही शासन दरबारी साहेबांच्या मार्फत मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कधी कधी डॉक्टर नसतात, ॲम्ब्युलन्स सुद्धा उपलब्ध नसते, यावर तुम्ही काय करणार?
आता ही समस्या मी बऱ्याचदा आमच्या साहेब असतील, अजिंक्य भाई असतील, आदित्य असतील यांना मांडलेली आहे. त्यांनी देखील तिथल्या सर्व स्टाफ असेल किंवा वरिष्ठ असतील त्यांना ताकीद दिलेली आहे की बाबा वेळोवेळी आमचे इथले नागरिक येतात पण तिथे डॉक्टर्स उपलब्ध नसतात, ॲम्ब्युलन्स उपलब्ध नसते. ती वेळोवेळी आणि तात्काळ जी मदत आहे की बाबा एखाद्याचा ॲक्सिडेंट झालं ते ॲम्ब्युलन्स त्या टायमात कशी पोहोचेल आणि ते डॉक्टर उपलब्ध कसं होईल याच्यासाठी नक्की आम्ही प्रयत्न करू.
Swaraj दर्शनसाठी रोहा रायगड प्रतिनिधी अजय परदेशी.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.